नमस्कार मित्रांनो, तर मी आज आणले आहेत मासे. बघा इकडं आईनं नीट केले. चिकू तुला आवडत का? आणि आई कशी बनवते काय नाही, आता एकदम नंबर एक मासे बनणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसे खातो मासे? गप गप्पा कसे कसे? हा हा, आता आई हळद मीठ लावून ठेवायची थोड्या वेळ. मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मला पण थोडे लय दिवसांना मासे खावाटत होते म्हणून आणलेत आणि एका मित्राने दिलेत, त्याच्यामुळं आता खायचेत आपले मासे. मी जास्त काय खात नाही, पण एक दोन उगा थोडे खाऊन खातोय. तर आता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो मी कसं. म्हणजे तिकडे बघा, चिकू बी कसा वाट बघत बसलाय. कसे आहेत मासे? काय काय एक नंबर दिसायला इथं. तर तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आई लागली आता माशाची भाजी बनवायला. माशाची म्हणजे फ्राय. आई फ्राय बनवा.
हम्म.
बघा आता काय करणार ती लसूण कुठला कुठला का काय ती
हम्म. काय नाही, कलर आहे.
कलर. आता बघा कशी बनते काय नाही, तर बघूया आपण. आता कसे होते तर काय काय करायचंय. आता हे मसाला करून गेली आई. आता मसाला एकदा झाला की सगळं ओके होतंय. भाई अंबारी लसूण आणि थोडा कलर टाकलाय. तर आता फ्राय बनवायची आपल्याला. तर कशी बनवते काय नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो कसा म्हणतोय व्हिडिओ. कडक बनवा या.
हो.
सुहाना सुहाना. आहाहाहा. आता आई लागली मिक्स करायला फ्राय बनवण्यासाठी. थोडी भाजी पण बनवायची. तेल टाकले का नाही त्याच्यामध्ये?
टाकायचं कढईत ते.
टाकायचं आहे.
इकडे टाकलं तेल, थोडंसं तापतंय तेल. लय दिवस झालं मित्रांनो खाल्ले नव्हते मासे, पण आता म्हणला बाबा आणावे थोडे. आता जास्त मी काय मासे आपण जास्त खात पण नाही, पण लय दिवसातून खाऊ वाटलेत, त्याच्यामुळे फक्त आणलेत. मला काय मी कधीच खात नाही. आता बघूया कसं होतंय काय नाही, शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ, मी तुम्हाला दाखवतो. बघा मसाला अंबारी सुहाना लसूण लावलेला आहे. <coughs> चटणी नाही का टाकली?
चटणी पण टाकली ना.
टाकली का? चटणी पण टाकली त्याच्यामध्ये. तर आता मी तुम्हाला दाखवतो मसाला झाल्यावर कशी तळते काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई लावती मसाला. ओके, तर बघा मित्रांनो, आईनं फ्राय करायला चालू केली. इकडे बघा झालेत मासे. एवढ्याची भाजी करायची आणि तेवढ्याची फ्राय करायची. बघा कसे आई बनवते, एक नंबर. कमेंट करून सांगा कसे होते काय नाही. हे बघा तळायला लागले. आता जास्त दिवस झाले म्हणजे खाल्ले नाही मासे, पण बारक्या भावाला पण खाऊ वाटत होती आबीला आमच्या, म्हणून म्हणलं आणावे एकदा. तर बघा आता व्हायला लागलेत. हे बघा कशी तळतेत, एक नंबर. साक्षी नसेल जमत खायला?
हम्म.
नाही नसेल जमत साक्षीला.
नाही
हा त्याची बाळाच्या दुकानात जाऊन देऊ पण नका तिला, फक्त ते हे करा,
नाही, त्याला वरण करते ना.
वरण पालेभाज्या हे द्या.
हम्म.
वरण पालेभाज्या चांगल्या खा म्हणलं ना डॉक्टर काल, त्याच्यामुळं तीच द्या, दुसरं काय देऊ नका.
हम्म.
<coughs> आता आईवर चालाय सगळा सगळा लोड कामाचा, स्वयंपाकाचा, सगळं धुणं काम सगळं आईच बघती एकटीच. आईला करावं लागतंय, कोणाचा आधार नाही, त्याच्यामुळं आईलाच करावं लागतं. सकाळ सकाळी उठून पण साक्षीला पण जमत नाही आता बाळ असल्यामुळं. बाळ बघा कशी झाली तर आता कमेंट करून नक्की सांगा कसे होते, कसे झालेत.
कडक करायचे ते, एकदम कडक.
एकदम कडक.
म्हणजे काट्याची जळतेत ना मधले.
हां, एकदम कडक. आणि मित्रांनो, झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघा आणि मला कमेंट नक्की करा कसे होणार आहेत मासे काय नाही. ये इकडं माऊ मासे खायला.
मासे केले का?
हां, तुझ्यासाठी तर आणलेत ना.
होय.
तो आलीस म्हणून ये. बघ.
चांगले आणले का?
हां, काय आणले तुम्ही आला म्हणून तर आणले तुमच्या दोघीले.
होय. बरं बरं, करा करा चांगले जरा.
हां, चांगले काय करायचे. बघा अशा प्रकारचे झाले तर एकदम कडक.
मीठ ते मग टाकलं ह्याच्यात, हळद मीठ ते सगळं मुरलं, एकदम चांगले लागतात. मीठ पण मध्ये जात आहे ना सगळं. आणि मसाला ही लसूण ते आता लावून तळायचे तर तळले तर.
बघा हे असे झालेत, कसे वाटायले सांगा एकदा कमेंट करून. आईच्या हाताचे मासे एकच नंबर झालेले दिसायत. आई कुठे गेली आजी?
येऊ लागली.
येऊ आली.
लातूरची भाषा तिची. <laughs>
या म्हणा इकडं मच्छी खायला. उचल ना फोन. मच्छी खायला. बघा आता नंबर 1 मध्ये व्हायला लागलेत. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कसे झाले काय नाही, मला कमेंट करून सांगा.
आई किधर
अजून पण तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चप्पल इकडे आणावं का तिथे ठेवला? हा, हे मध्ये मासे केलेत खायला.
ये ये इकडं मध्ये मासे केत खायला लेकीनं.
अरे बाबा, आपल्याला काय खाऊ वाटत नाही ते.
का
आपल्याला नाही तर जमत.
खा की लेकीनं बघा आवडीनं केलेत.
हा, जरा पण तुम्ही खा.
बघ.
त्या दोघी माणसं आणले त्या लेखानं.
साक्षात नाही जमत जणू, बाळामुळे नसे जमत.
हा.
आता तुला बघली कशी करायली हे का?
नग नग तळ जा.
का तर हा भावत नाही तर खायची असती तर तुम्ही आणले तर आता मी दोघे आला म्हणून तर हे केलंय.
आपल्याला भावत नाही का? हो. कशाला खर्च केला बाबा?
हा
आधीच कोळ आहे पैशानं.
काय
मग आता कशाला आणि माश्याला पैसे घालायचे?
खायचे असत नसतं काय होत.
हा.
खावा नंबर 1 मध्ये. बघा नंबर 1 मध्ये झालेले आहेत. तर आता बघा तुम्हाला दाखवतो.
पलीकडे बस म्हणा साक्षीला.
बघा एवढे झाले. सांगा बरं कसे लागायत, कसे कसे दिसायत, कसे नाही, सांगा एकदा कमेंट करून बघा.
बसून खा नेऊ दे.
हा
बसून खा नेऊ दे.
आताच नाही खायलो, थोड्या वेळानं खायचे ते तळायला दाखवायचं. बघा आता शेवट पण बघा व्हिडिओ, मी लास्टला तुम्हाला दाखवतोच कसे होते काय नाही. तर बघा मित्रांनो, झालेली आहे मच्छी फ्राय आपली. बघा किती भारी झाली काय नाही. मग आई काढती, थोडं थांबा. झाली काय बघा झाली, एक नंबर दिसायला लागली. ही बघा, एकदा कमेंट करा आणि सांगा कशी झाली काय नाही. इकडे बघा तुम्हाला जवळून दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल चांगलं. हे बघा एकदम कडक आणि एकदम नंबर 1 दिसायला लागली आणि एकदम चांगली दिसायला लागली. तर आता ह्याची भाजी आई बनणार आहे इकडं, आणि हे थोडे बनवलेत. एकदा सांगा आईच्या हाताची मच्छी फ्राय कशी काय वाटली आणि कसं कसं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मी ह्याच्यासाठी काढला की आईनं एक नंबर मच्छी बनवली म्हणून. आणि आईच्या हाताची एकदम नंबर 1 असते कोणती पण भाजी. हे बघा इकडं भाजी बनवायला लागली आई, राहिलेल्या माशाची भाजी, कारण की ते पुरत नाही समजायला, म्हणून ती भाजी काही आणि हे काय करून आता आपण खायचं. समजलं का तुम्हाला? इकडे बनवली माशाची भाजी, ही माशाची भाजी हे बघा. आणि इकडे झाली आहे आपली एक नंबरची मच्छी फ्राय. तर चला मित्रांनो, कशी वाटली मच्छीची भाजी एकदा कमेंट करून नक्की सांगा. Tata bye bye, good bye, tata. झालं नाही?